झाडे लावा झाडे जगवा हा संदेश आता केवळ घोषणापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून तो साकारला जात आहे. नागपूरमधील नंदनवन पोलीस ठाण्याच्या परिसरात आज एक वेगळाच उपक्रम राबविण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक कोळी यांच्या पुढाकाराने 50 विविध प्रकारची झाडे लावण्यात आली.
नंदनवन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक कोळी यांच्या नेतृत्वात एक विशेष वृक्षारोपण सोहळा पार पडलाय. या उपक्रमात पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी, परिसरातील विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. एकूण 50 विविध प्रकारची झाडे लावून परिसर हरित करण्याचा संकल्प यावेळी घेण्यात आला. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीने स्वतः एक झाड लावले आणि त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारीही स्वीकारली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक कोळी यांनी यावेळी सर्वांना आवाहन केले आहे की फक्त झाडे लावणे पुरेसे नाही, तर त्यांचे संगोपन करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. या परिसरात हरितीकरण वाढवण्याकरिता आणि पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला आहे.
आहोत. नंदनवन पोलीस स्टेशनकडून जवळपास 50 वृक्षांची लागवड या संकल्पनेमध्ये आपण करीत आहोत. त्यामध्ये कडुनिंब, वड, पिंपळ, कारंजा अशी मोठमोठी झाडे आहेत, जी जी झाडे जास्त वर्ष जगू शकतील आणि त्याचा सर्व नागरिकांना फायदा होईल असं या संकल्पनेमागे आमची धारणा आहे. यामध्ये आम्ही शालेय विद्यार्थी, नंदनवनमधील रहिवासी आणि पोलीस दल असे तिघांनी एकत्रित येऊन या वृक्षांची लागवड करीत आहोत. माझं सर्व नागरिकांना हेच आवाहन आहे की प्रत्येकाने जन्माला आल्यानंतर किमान एका वृक्षाची तरी त्यांनी लागवड करावी. आपण जोपर्यंत जगत आहोत, जोपर्यंत आपला मृत्यू होत नाही, तोपर्यंत हे झाड जगलं पाहिजे. तर झाडं आहेत म्हणून जीवन आहे, झाडं आहेत म्हणून पाऊस आहे, झाडं आहेत म्हणून ऑक्सिजन आहे आणि पाऊस आणि ऑक्सिजन हे जर थांबलं तर आपले हे जीवन क्षणार्धात संपून जाईल. यासाठी आपल्या जीवनाचा तारणहार म्हणून प्रत्येकाने वृक्षाची लागवड करावी आणि त्याला जगवावे. संपूर्ण जग हिरवेगार कसे राहील यासाठी सर्वांनी संकल्प करावा.
नंदनवन पोलीस ठाण्याचा हा उपक्रम नागरिकांसाठी प्रेरणादायी आहे. जर प्रत्येकाने असेच एक झाड लावून त्याचे संगोपन केले तर नागपूर शहर अधिक हिरवेगार होईल आणि पर्यावरण संतुलन राखण्यास मोठी मदत होईल.